श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेचे माहेर. विशाखा लग्नानंतर पहिल्यांदाच मनोजच्या घरात पाऊल ठेवत होती, तेव्हा तिच्या मनात उत्सुकता होती. उंबरठ्यावर रांगोळी काढलेली होती, दारात सासूबाई ओवाळत होत्या आणि घरात मृदू अगरबत्तीचा सुगंध दरवळत होता. हेच आता माझं घर, हा विचार तिच्या मनात आला आणि तिने नकळत ओठांवर हलकंसं हसू आणलं. मनोज तसा स्वभावाने थोडा अबोल, पण जबाबदार वाटलेला. लग्नाआधी बोलणं झालं होतं, आपण एकमेकांना समजतो असं तिला वाटत होतं. पहिल्या काही दिवसांत तो तिची नीट काळजी घेत होता. सासरचं घर, माणसं, रीतिरिवाज सगळं समजून घ्यायला मदत करत होता. सासरे शांत स्वभावाचे, घरात फारसं बोलायचे नाही. पण विशाखाला पाहिलं की हलकंसं हसून विचारायचे, "काही त्रास तर नाही ना सूनबाई?" त्या एका वाक्यात तिला आपुलकी वाटायची. सासूबाई मात्र शिस्तप्रिय. सकाळी किती वाजता उठायचं, स्वयंपाक कसा असावा, पाहुण्यांशी कसं बोलायचं, सगळ्यावर लक्ष. पण तरीही सुरुवातीला त्या विशाखाशी गोडच वागत होत्या. "नवीन आहेस, हळूहळू शिकशील," असं म्हणून त्या तिला धीर द्यायच्या. नणंद रुपाली मात्र वेगळीच. बाहेरून हसरी, आतून टोचणारी. "वहिनी, तुमच्याकडे माहेरी असं चालतं का?" असे प्रश्न ती सहजपणे टाकायची. पण त्यामागचा टोमणा विशाखाला जाणवायचा. तरीही विशाखा सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करत होती. नवीन घर आहे, लोक वेगळे आहेत, वेळ लागेल, ती स्वतःलाच समजावत होती. लग्नाचे पहिले 2-3 महिने अगदी सुरळीत गेले. सकाळी उठून काम, दुपारी सासूबाईंना मदत, संध्याकाळी मनोजसोबत थोडा वेळ. मनोज कधी कधी म्हणायचा, "तुला काही कमी वाटत नाही ना?" आणि विशाखा हसून उत्तर द्यायची, "नाही, सगळं ठीक आहे." माहेरी फोन केला की आईचा आवाज ऐकून डोळे भरून यायचे. "कसं चाललंय बाळ?" "छान आहे आई," ती म्हणायची, जरी मनातली थोडीशी हुरहुर ती लपवत असली तरी. पहिल्यांदा माहेरी जायची वेळ आली, तेव्हा मात्र वेगळाच अनुभव आला. "का जायचंय?" सासूबाईंनी सरळ प्रश्न विचारला. "आईची तब्येत बरी नाही म्हणून," विशाखा थोडी घाबरत म्हणाली. "बरं, दोन दिवस पुरे, जास्त दिवस राहायची गरज नाही," सासूबाई ठामपणे म्हणाल्या. तो क्षण छोटा होता, पण विशाखाच्या मनात खोलवर रुजला. माहेरी गेलेली विशाखा 2 दिवसांतच परत आली. आईने प्रेमाने विचारलं, "थोडे दिवस थांब ना." पण विशाखाने नकार दिला, "सासूबाईंनी सांगितलंय." आई काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, "लग्न झाल्यावर तसं असतं बाळ.
सासरचं घर सांभाळायचं असतं. विशाखाने मान डोलावली. आईचं म्हणणं तिला चुकीचं वाटत नव्हतं, पण आत कुठेतरी काहीतरी बोचत होतं. पुढेही तेच सुरू राहिलं. माहेरी जाणं म्हणजे परवानगी घेणं, आणि माहेरचे कोणी घरी आले तर एकच दिवस. एकदा बाबा आणि भाऊ रितेश आले होते. संध्याकाळी चहा झाला, जेवण झालं आणि लगेच सासूबाई म्हणाल्या, "उद्या सकाळी लवकर निघालात तर बरं होईल." रितेश काही बोलला नाही. बाबा शांतपणे म्हणाले, "हो, निघतो." विशाखा आतून गलबलून गेली. हे माझेच बाबा आहेत, माझाच भाऊ आहे. पण तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले नाहीत. रात्री झोपताना विशाखा उशीत तोंड खुपसून रडली. मनोजने विचारलं, "काय झालं?" "काही नाही," ती म्हणाली. मनोज काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला, पण काही बोलला नाही. पुढच्या दिवशी रितेश निघून गेला. जाताना फक्त एवढंच म्हणाला, "ताई, काळजी घे." त्या शब्दांमध्ये तिला आधारही वाटला आणि अपराधपणाही. 2 दिवसांनी विशाखाने आईला फोन केला. "आई, मला खूप वाईट वाटतं," ती रडत म्हणाली. आई शांतपणे ऐकत राहिली. मग म्हणाली, "बाळ, प्रत्येक घराचे नियम वेगळे असतात. तू समजून घे." "पण आई, माझं माहेर." "माहेर कायम तुझंच आहे," आई म्हणाली. "पण सध्या तुला सासरचं घर जपायचं आहे." विशाखाने फोन ठेवला, पण मनाला समाधान मिळालं नाही. त्या रात्री आरशासमोर उभी राहून विशाखा स्वतःलाच पाहत होती. कपाळावर कुंकू होतं, हातात बांगड्या होत्या, गळ्यात मंगळसूत्र होतं. सगळं नव्या आयुष्याचं चिन्ह. पण डोळ्यात मात्र एक प्रश्न होता. लग्नानंतर मुलीचं माहेर खरंच परकं होतं का? आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधतच विशाखाची पुढची लढाई सुरू होणार होती. विशाखा आता त्या घरात रुळल्यासारखी दिसत होती. पण खरं तर ती फक्त सवय लावत होती. घर तिचं नव्हतं, नियम तिचे नव्हते आणि निर्णयही तिचे नव्हते. सकाळी उठणं, स्वयंपाक, आवराआवर, सासूबाईंच्या सूचना, नणंद रुपालीचे टोमणे, हे सगळं आता तिच्या रोजच्या आयुष्याचा भाग झाला होता. मनोज मात्र हळूहळू बदलत चालला होता. लग्नाच्या सुरुवातीला विचारणारा, समजून घेणारा मनोज आता कमी बोलू लागला होता. घरात काही ठरलं की तो आधी आईकडे पाहायचा. विशाखा त्याच्या आयुष्यात असली तरी निर्णयांमध्ये ती नव्हती. एक सकाळ होती. विशाखा स्वयंपाकघरात पोळ्या करत होती. मोबाईल वाजला. आईचा फोन.
विशाखा, खूप आनंदाची बातमी आहे. आईचा आवाज उत्साहाने भरलेला होता. काय झालं आई? विशाखा हसत म्हणाली, रितेशचा पुण्याच्या कॉलेजमध्ये नंबर लागलाय. विशाखाच्या हातातली पोळी थांबली. खरंच? तिच्या आवाजातला आनंद ओसंडून वाहत होता. हो बाळ, पण एक अडचण आहे. आईचा आवाज थोडा गंभीर झाला. हॉस्टेल मिळेपर्यंत त्याला कुठे राहायचं कळत नाहीये. विशाखा काही क्षण शांत राहिली. आई हळूच म्हणाली, तो तुझ्याकडे येऊ शकतो का? ती हो म्हणाली. फोन ठेवताच तिच्या मनात विचारांची गर्दी झाली. मनोज काय म्हणेल? सासूबाईंची प्रतिक्रिया काय असेल? तरीही तिने ठरवलं, एकदा सांगायचं. दुपारी जेवण झाल्यावर विशाखा मनोजजवळ आली. मनोज, एक सांगायचं होतं. तिचा आवाज संथ होता. काय? तो मोबाईल पाहत म्हणाला, रितेशला पुण्याला कॉलेज लागलंय. हॉस्टेल मिळेपर्यंत दोन दिवस इथे राहू शकेल का? मनोजने मोबाईल खाली ठेवला. त्याचा चेहरा बदलला. दोन दिवस? त्याने भुवया उंचावल्या. हो, फक्त दोनच. विशाखा घाबरत म्हणाली, आईला विचारलं का? मनोज थंडपणे म्हणाला, नाही, आधी तुलाच सांगितलं. मनोज उठून उभा राहिला. हे घर काही धर्मशाळा नाही विशाखा. ती गप्प झाली. ठीक आहे. तो पुढे म्हणाला, दोन दिवस असतील तर राहू दे, पण जास्त नाही. विशाखाच्या डोळ्यांत पाणी आलं. परवानगी मिळाली, पण माणुसकी नाही, तिला वाटलं. दोन दिवसांनी रितेश आला. हातात एक छोटी बॅग, डोळ्यांत स्वप्न. ताई. तो तिला पाहतच हसला. त्या एका शब्दात विशाखाला तिचं माहेर आठवलं. सासूबाईंनी औपचारिक स्वागत केलं. आला का? बरं आहे. इतकंच. रुपालीने वरखाली पाहिलं. फार सामान नाही ना? ती म्हणाली. रितेश शांत होता. तो कोणालाही त्रास नको म्हणून स्वतःच सावध वागत होता. पहिला दिवस नीट गेला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी वातावरण बदललं. रितेश नाश्ता करत होता. मनोज पेपर वाचत बसला होता. विशाखा, मनोज मोठ्याने म्हणाला, चहा आण. ती चहा घेऊन आली. तेवढ्यात मनोज म्हणाला, माझी बहीण या घरात कायम राहते. घरात शांतता पसरली. आणि तो पुढे म्हणाला, तुझा भाऊ इथे जास्त दिवस कसा काय राहू शकतो? तो आवाज मुद्दाम मोठा होता. रितेशचा हात थरथरला. चहाचा कप हलला. रुपाली हसली. हो ना दादा, आपल्याकडे काही नियम असतात.
सासूबाई काहीच बोलल्या नाहीत. विशाखाच्या छातीत काहीतरी तुटलं. "मनोज," ती हळूच म्हणाली. पण तो दुर्लक्ष करत पेपर वाचत राहिला. रितेश उठून उभा राहिला. "ताई, मी मित्राकडे राहायला जातो," तो शांतपणे म्हणाला. "नाही," विशाखा घाबरून म्हणाली. "आज नाही." "नाही ताई," तो हलकं हसत म्हणाला. "तुम्हाला त्रास नको." तो बॅग उचलून बाहेर गेला. दरवाजा बंद झाला आणि विशाखा जागेवरच थांबली. रितेश प्रत्यक्षात कुठेही गेला नव्हता. त्याच्या मित्राकडे जागा नव्हती. हॉस्टेल अजून मिळालं नव्हतं. तो स्टेशनवर बसला. बेंचवर रात्र काढली. ही गोष्ट विशाखाला कळली, कारण रात्री उशिरा त्याचा फोन आला होता. "ताई, काळजी करू नकोस," तो म्हणाला. "मी ठीक आहे." पण आवाज थरथरत होता. फोन ठेवताच विशाखा रडायला लागली. ती मनोजकडे गेली. "रितेश रस्त्यावर आहे," तिने रडत सांगितलं. मनोजने मान वळवली. "तो मोठा आहे, पाहील तो." ते शब्द तिच्या काळजावर घाव घालून गेले. ती सासूबाईंकडे गेली. "आई, प्लीज. आपण काय करणार? " सासूबाई म्हणाल्या, "नियम मोडले तर लोक काय म्हणतील?" लोक? माणूस नाही? त्या रात्री विशाखा झोपली नाही. तिने स्वतःशी ठरवलं, माझ्या भावासाठी मी काहीतरी करणार. पुढच्या दिवशी तिने हॉस्टेल शोधायला सुरुवात केली. स्वतःची बचत वापरली. रितेशसाठी जागा मिळाली. ती त्याला फोन करून म्हणाली, "लवकर ये, या ठिकाणी. सगळं ठरलंय." रितेश काही बोलला नाही. फक्त म्हणाला, "ताई, धन्यवाद." रितेश सुरक्षित होता. पण विशाखाच्या मनात एक जखम कायमची राहिली. ती आरशात पाहत होती आणि स्वतःलाच म्हणाली, आज माझ्या भावाला घराबाहेर काढलं गेलं. ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही. त्या रात्रीनंतर विशाखाचं आयुष्य बदललं. घर तसंच होतं. माणसं तशीच होती. नियमही तसेच होते. पण तिच्या मनात काहीतरी कायमचं तुटलं होतं. रितेश सुरक्षित आहे, एवढंच समाधान तिला होतं. पण तो सुरक्षित असण्यामागे तिच्या मनावर उमटलेली जखम कोणीच पाहिली नव्हती. सकाळी उठल्यावर नेहमीसारखं सगळं सुरू होतं. स्वयंपाक, आवराआवर, सासूबाईंच्या सूचना, रुपालीचे टोमणे, "वहिनी, आज भाजी जरा जास्तच शिजलीये." "वहिनी, आमच्याकडे असं करत नाही." विशाखा काहीच उत्तर देत नसे. तिची नजर मात्र कायम मोबाईलकडे असायची. रितेशचा फोन येईल का?
तो नीट आहे ना याची चिंता. रात्री सगळे झोपल्यावर ती गुपचूप त्याला फोन करायची. कोणी पाहिलं तर तिला प्रश्न विचारले जातील, हे तिला माहीत होतं. माझ्या भावासाठी मला कुणाची परवानगी नको, तिने स्वतःशी ठरवलं होतं. रितेश हॉस्टेलमध्ये पूर्णपणे शिफ्ट झाला होता. लहानशी खोली, दोन खाटा, पण त्याच्यासाठी ती एखाद्या राजवाड्यासारखी होती. "ताई, ठीक आहे इथे," तो फोनवर म्हणाला. विशाखाच्या डोळ्यांत पाणी आलं. "काही कमी वाटलं तर सांग." "कमी?" तो हलकं हसला. "तू आहेस एवढंच पुरेसं आहे." फोन ठेवताना तिच्या हातात थरथर होती. तिने स्वतःला सावरलं. सासरच्यांना काहीच कल्पना नव्हती. त्यांच्यासाठी रितेश म्हणजे एक संपलेला विषय. मनोज मात्र पूर्वीसारखाच होता. कामावर जायचं, यायचं, घरात फारसं लक्ष न द्यायचं. कधी कधी विशाखाला वाटायचं, तो खरंच इतका कठोर आहे का, की फक्त स्वतःपुरताच विचार करणारा? पण ती काही बोलत नसे. कारण बोलणं म्हणजे भांडण, आणि भांडण म्हणजे दोष तिचाच. एक दुपार होती. विशाखा कपडे घडी घालत होती. आईचा फोन आला. "कशी आहेस बाळ?" आईचा आवाज काळजीने भरलेला होता. "ठीक आहे," विशाखा म्हणाली. "रितेश म्हणाला हॉस्टेल मिळालंय." आई म्हणाली, "तू केलंस ना सगळं?" विशाखा काही क्षण गप्प राहिली. "हो आई." आईने खोल श्वास घेतला. "तुला खूप त्रास झाला असेल." ते शब्द ऐकताच विशाखा रडली. "आई," ती रडत म्हणाली, "माझ्या भावाला माझ्या सासरात जागा नव्हती." आई काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, "कधी कधी बाळ, माणसं माणुसकीपेक्षा नियम, स्वार्थ जास्त जपतात. वेळ थांबत नाही." रितेश अभ्यासात लक्ष घालतो. इंटर्नशिप, प्रोजेक्ट, नवीन स्वप्नं. विशाखा मात्र तिथेच अडकलेली. काही वर्षं उलटली. नणंद रुपालीचं लग्न जुळत नाही. कधी स्थळाला नकार, कधी स्थळ मागे. "आजकाल मुलं फार अपेक्षा ठेवतात," रुपाली तक्रार करत असे. विशाखा काहीच बोलत नसे. तिच्या मनात मात्र एक विचार यायचा, अपेक्षा नाहीत, स्वभाव आहे. एक दिवस रितेशचा फोन आला. त्याचा आवाज आनंदाने थरथरत होता. "ताई, नोकरी लागली." "कुठे?" विशाखाने उत्साहाने विचारलं. "पुण्यातच. चांगली कंपनी आहे. महिना 1.5 लाख पगार आहे." विशाखा खुर्चीवर बसली. डोळ्यांतून पाणी वाहत होतं. यावेळी आनंदाचं. "अभिनंदन," ती म्हणाली. त्या दिवशी तिने देवासमोर दिवा लावला. माझ्या भावाचं आयुष्य सावरलं.
ती मनात म्हणाली. रितेशची नोकरी लागल्याची बातमी हळूहळू सासरच्यांपर्यंत पोहोचली. एका संध्याकाळी मनोज म्हणाला, "तुझा भाऊ चांगला कमावतो म्हणे." विशाखा शांतपणे म्हणाली, "हो, 1.5 लाख महिना." मनोज पुढे म्हणाला, "रुपालीविषयी विषय काढ, तुझ्या भावाबद्दल." त्या वाक्यात तिला माणूस दिसला नाही, फक्त पॅकेज दिसलं. त्या रात्री विशाखा झोपली नाही. तिला ते दिवस आठवत होते. रितेश स्टेशनवर बसलेला, स्वतःचा अपमान गिळत. आज तो योग्य वाटतो, तेव्हा तो ओझं होता. तिने उशी घट्ट धरली. आरशासमोर उभी राहून विशाखा स्वतःशीच बोलली, "मी सहन केलं म्हणून माझं आयुष्य शांत राहिलं नाही. पण माझ्या भावाच्या बाबतीत मी गप्प बसणार नाही." तो निर्णय तिच्या आयुष्यातला पहिला ठाम निर्णय होता. रितेश यशस्वी झाला होता, पण त्या यशामागे बहिणीच्या मनातली जखम कोणीच पाहिली नव्हती. आणि विशाखाला माहिती होतं, वेळ येईल जेव्हा तिला गप्प बसणं शक्य होणार नाही. तो वेळ लवकरच येणार होता. वेळ बदलतो आणि वेळेसोबत माणसांचे चेहरेही बदलतात. विशाखाने हे अनुभवातून शिकले होते. रितेशची नोकरी लागून जवळजवळ 6 महिने झाले होते. पुण्यात तो स्थिर झाला होता. कामात रमला होता. आत्मविश्वास त्याच्या बोलण्यातून झळकत होता. कधीकधी फोनवर तो हसत म्हणायचा, "ताई, आता आयुष्य नीट मार्गाला लागलंय." हे ऐकून विशाखाच्या छातीत समाधानाची लहर उमटायची. किमान एकतरी जीव सुखात आहे, ती मनात म्हणायची. पण तिला माहीत नव्हतं, हीच स्थिरता, हाच आत्मविश्वास लवकरच तिच्या सासरच्यांना उपयोगी वाटणार होता. त्या दिवशी संध्याकाळी विशाखा स्वयंपाकघरात भाजी चिरत होती. मनोज ऑफिसवरून लवकर घरी आला. त्याचा चेहरा नेहमीपेक्षा थोडा मोकळा दिसत होता. "आज काय विशेष?" विशाखाने सहज विचारलं. "काही नाही," तो म्हणाला. "फक्त तुझ्या भावाबद्दल बोलत होते ऑफिसमध्ये." विशाखाचा हात थांबला. "काय बोलत होते?" "तो चांगल्या कंपनीत आहे ना? आज मीटिंगसाठी आमच्या ऑफिसमध्ये आला होता." मनोज म्हणाला. "पगार 1.5 लाख महिना आहे ना?" "हो," विशाखा शांतपणे म्हणाली. "बरंच आहे." तो मान डोलावत म्हणाला. त्या वाक्यात कौतुक नव्हतं, हिशोब होता. 2 दिवसांनी सासूबाईंनी विशाखाला हाक मारली, "विशाखा, जरा इकडे ये." हॉलमध्ये सासूबाई, मनोज आणि रुपाली बसले होते. विशाखा थोडी सावरून बसली. "रितेशचं लग्न कधी करायचं ठरवलंय?" सासूबाईंनी थेट प्रश्न विचारला. विशाखा गोंधळली. "आत्ता नाही, अजून थोडा वेळ आहे." "का?" रुपाली लगेच मध्ये पडली. "नोकरी आहे, पगार आहे, मग उशीर कशाला?"
विशाखा काही बोलली नाही. मनोजने घसा खाकरला. "एक विचार आहे," तो म्हणाला. त्या क्षणी विशाखाच्या मनात कुठेतरी धोक्याची घंटा वाजली. मनोजने हा विषय आधीही काढला होता, हे तिला आठवलं. "आपल्या घरातच जर नातं झालं तर सगळ्यांना सोयीचं राहील," मनोज म्हणाला. "म्हणजे?" विशाखाने विचारलं, जरी तिला उत्तर माहीत होतं. "रितेश आणि रुपाली," सासूबाईंनी वाक्य पूर्ण केलं. "दोघांचं लग्न ठरवूया." क्षणभर घरात शांतता पसरली. विशाखाच्या डोळ्यांसमोर रितेश स्टेशनवर बसलेला दिसला. त्या दिवशीचा टोमणा कानात घुमला, "तुझा भाऊ इथे कसा काय राहू शकतो?" तिला सगळं आठवलं. रितेशला दोन दिवस राहू न देणारे ते घर. तिला माहेरी जायला घालणारे नियम. आई-वडिलांना एक दिवसापेक्षा जास्त थांबू न देणारी मानसिकता. आणि आज? आज त्याच भावासाठी नातं सुचवलं जात होतं. पॅकेज आलं म्हणून का? हा प्रश्न तिच्या मनात घुमत राहिला. "नाही," विशाखा हळू आवाजात म्हणाली. "काय?" मनोजने आश्चर्याने पाहिलं. "हे लग्न होऊ शकत नाही," ती पुन्हा म्हणाली. रुपालीच्या चेहऱ्यावर राग आला. "का नाही? आम्ही काही वाईट आहोत?" विशाखाने रुपालीकडे पाहिलं. त्या नजरेत राग नव्हता, आठवण होती. मनोज उठून उभा राहिला. "विशाखा, तू फार विचार करतेस. आपणच घरचं घर जोडतोय." ते ऐकताच विशाखाचा संयम सुटला. "घर?" ती म्हणाली. "ज्या घरात माझ्या भावाला दोन दिवस जागा नव्हती, ते घर?" सासूबाई गप्प झाल्या. "ज्या घरात माझ्या माहेरच्या माणसांना एक दिवसापेक्षा जास्त थांबू दिलं जात नाही, ते घर?" रुपाली खाली पाहू लागली. विशाखाचा आवाज आता थरथरत होता, पण शब्द ठाम होते. "माझं आयुष्य तुम्ही नियमांमध्ये बंद केलं. मी काही बोलले नाही, कारण मला शिकवलं गेलं, सहन करायचं." ती थोडी थांबली. "पण माझ्या भावाचं आयुष्य मी अशाच नियमांच्या घरात कधीच देणार नाही." मनोज काही बोलू शकला नाही. "तुमच्या बहिणीचा स्वभाव तुमच्यासारखाच आहे," विशाखा थेट म्हणाली. "माझं आयुष्य तर बरबाद झालं, पण माझ्या भावाचं आयुष्य मी बरबाद होऊ देणार नाही." कोणीच काही बोललं नाही. तो नकार सगळ्यांसाठी धक्का होता. रुपाली रडत आत गेली. सासूबाईंच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होता. मनोज मात्र पहिल्यांदा खाली मान घालून उभा होता. रात्री मनोज विशाखाजवळ आला. "तू असं बोलशील असं वाटलं नव्हतं," तो म्हणाला. "मलाही वाटलं नव्हतं," विशाखा शांतपणे म्हणाली. "पण काही वेळा बोलणं गरजेचं असतं." "मी चुकलो," तो हळूच म्हणाला. विशाखाने त्याच्याकडे पाहिलं.
चूक फक्त शब्दांची नव्हती, वागणुकीची होती. दुसऱ्या दिवशी विशाखाने आईला फोन केला. "आई, मी ठाम नकार दिला." आई काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, "अभिमान वाटतोय बाळ." ते एक वाक्य विशाखासाठी पुरेसं होतं. संध्याकाळी विशाखा गॅलरीत उभी होती, आकाशाकडे पाहत. माहेर म्हणजे फक्त घर नाही, ती मनात म्हणाली. तो हक्क असतो आणि हक्कासाठी उभं राहणं गुन्हा नाही. विशाखा अजूनही त्या घरात होती. पण आता ती फक्त सून नव्हती. ती स्वतःसाठी आणि आपल्या भावासाठी उभी राहणारी स्त्री होती. माहेर संपत नाही, संपतो तो मुलीने गप्प बसावं असा समज. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.